राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याबाबत सूचक विधान केलं आणि मनसे सेना युतीची चर्चा सुरू झाली. यात uddhav thackeray देखील मागे हटले नाही, त्यांनीही लगेच युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला. मात्र युतीबाबतचं गुऱ्हाळ फक्त माध्यमांमध्येच सुरू असून प्रत्यक्षात काहीच घडत नाही. अशातच काल आदित्य ठाकरेंनीही राज ठाकरेंचं थेट नाव घेणं टाळलं असलं तरी प्रश्नाला उत्तर देताना मनसेला सोबत येण्याची साद घातली. महाराष्ट्राच्या हितासाठी कोणत्याही पक्षाबरोबर एकत्र येण्यास तयार असल्याचं आदित्य ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं आणि यावरूनच शिवसेना मंत्री संजय शिरसाटांनी आदित्य ठाकरेंना फैलावर घेतलं. राज ठाकरेंचं नाव घेण्यास लाज वाटते का असा सवाल विचारत आदित्य ठाकरेंचा एकेरी उल्लेख केला.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन maharashtra हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी maharashtra हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही maharashtra हितासाठी एकत्र येऊन लढू.
कोणताही पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल, कोणीही आमच्या बरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजरोबाची भूमिका घेऊन कोणीही पक्ष आमच्या बरोबर आला, कोणीही नेता आमच्या बरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत.